जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बीट सीन्सवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये सर्व डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. पण मित्रांनो, जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बीटमार्क पोर्ट लिंक अनसेक्युरेट पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केला नसेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आजची व्हिडिओ जर प्रिय जर तुम्हाला असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्रामवर सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन दिलेली आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. चॅनल फर्स्ट टाईम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला व्हिडिओ एडिटिंग करायच्या वेळेस ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बीटमार्क पोर्ट लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे तुम्हाला सर्व जे फोटो आहे फुल स्क्रीनमध्ये ॲड करायचे आहे. त्यासाठी खाली ते प्लस ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे. ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर ओपन करून घ्यायचे. तर ओपन केल्यानंतर बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला ते काही फोटो दिलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे फोटो ॲड करू शकता किंवा तुमचे स्वतःचे फोटो ॲड करू शकता. तुम्ही गर्ल्स असेल तर गर्ल्सचे ॲड करू शकता, बॉईज असेल तर बॉईजचे सुद्धा ॲड करू शकता. आपण दोन्हीसुद्धा हा व्हिडिओ इथे एडिट करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचे, हा फोटो घेतल्यानंतर फोटो फुल स्क्रीनमध्ये नसेल तर वरती 3 डॉटवर क्लिक करायचे आहे आणि खाली फिल कॉम्पिटिशन एरिया ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपल्याला फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. या तीरवर क्लिक करून समोरचा जो भाग आहे तो इथे कट करून टाकायचा आहे. त्यानंतर थोडे बॅक घ्यायचे, परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. अशा प्रकारे हे जे दोन फोटो आपण इथे ॲड केलेले आहे फुल स्क्रीनमध्ये, अशाच प्रकारे शेवटपर्यंत सर्व जे फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करत जायचे आहे. मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. अशा प्रकारे सर्व फोटो ॲड केल्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, चौकोनी शेप घ्यायचा आहे, वरती इथे 3 डॉट पाहा त्यावर क्लिक करायचे आहे, मित्रांनो स्टेज टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, बॉर्डर शेडवर क्लिक करायचे आहे, स्ट्रोक एनेबल क्लिक करायचे आहे, याचे जो कलर आहे त्यावर क्लिक करायचं आहे, कलर व्हाईट घ्यायचा आहे आणि जी लेंथ आहे ते आपल्याला ते 7 किंवा 8पर्यंत वाढवून घ्यायची. मी ते 8पर्यंत वाढवलेले आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे, आपल्याला कलर फिलवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला हा जो ऑप्शन पाहायला आहे त्यावर क्लिक करायचे आहे आणि आपल्याला जो ब्लॅक कलर आहे तो खालच्या साईडला घ्यायचा आहे, व्हाईट कलर आपला वरच्या साईडला इथे घेऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे तर अशा प्रकारे घेतल्यानंतर आपल्याला थोडं इथे हे जे व्हाईट कलर आहे त्यावर क्लिक करायचं आहे. या कलरवर क्लिक करून हा जो कलर आहे पूर्ण इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करून घ्यायचं आहे वरती. त्यानंतर ब्लॅक कलरवर क्लिक करायचं आहे. ब्लॅक कलरवर क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही कोणताही कलर इथे घेऊ शकता. जर तुम्हाला व्हाईट घ्यायचं असेल तर व्हाईट कोणताही तुम्हाला जो आवडत असेल तो. तर आपण हा जो कलर आहे तर हा पिवळा कलर थोडा घेऊया किंवा कोणताही घेऊया. तर आपण पिवळा घेऊया, पण हे पिवळा आहे थोडं आपण खाली घेऊया म्हणजे आपल्याला दिसायला व्यवस्थित इथे दिसून जाईल अशा प्रकारे. तो घेतल्यानंतर आपल्याला थोडे बॅग यायचे, पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, या ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे. मी तुम्हाला एक इमोजी दिलेली आहे बघा अशा प्रकारे, ही इमोजी घ्यायची आहे, मोर ट्रान्सफर क्लिक करायचे, झूमवर क्लिक करायचे आहे, साईज इथे कमी करायची आहे आणि या ऑप्शन क्लिक करून इथे सेंटरला इथे लावून घ्यायचे आहे. तर इथे हे जे पिवळा कलर झालेला आहे इमोजीचा, पण ही इमोजी आपलं शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे आणि आपण जे शॅडो गेलेला आहे ते शॅडोचे जे कलर आहे तो कलर आपल्याला इथे चेंज करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही कलर इथे चेंज करू शकता, व्हाईट करू शकता किंवा लाल अशा प्रकारे कोणताही करू शकता, फक्त पिवळा सोडून दुसरा करायचा आहे म्हणजे तुम्हाला दिसायला ते व्यवस्थित दिसून जाईल. तर बा आपण हा निळा कलर इथे घेतलेला आहे, तर अशा प्रकारे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर अशा प्रकारे ही इमोजी घेतल्यानंतर त्या इमोजीवर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे आणि मोर ट्रान्सफर क्लिक करून आपल्याला इथे प्लस साईज ऑप्शन पाहायला मिळेल, त्या प्लस साईजवर क्लिक करायचे आहे, स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करून घ्यायचे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला हलताना इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर परत स्टार्टला यायचे, थोडे बॅग यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही तुमचा स्वतःचा लोगो ठेवलेला असेल किंवा मित्रांनो तुम्ही तुमचे नाव ॲड करत असेल ते नाव तुम्ही ते ॲड करू शकता. तर मी माझं जे चॅनलचं नाव आहे Marathi Tech म्हणून अशा प्रकारे घेतलेलं आहे. मोर ट्रान्सफर क्लिक करून मी अशा प्रकारे इथे ॲड करून घेतो आणि पूर्ण व्हिडिओच्या शेवटी जायचे, थोडे बॅग यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपण सर्व फोटो व्यवस्थित ॲड केलेला आहे आणि इमोजीसुद्धा व्यवस्थित ॲड केलेला आहे. फक्त सेक इफेक्ट ॲड करायचा राहिलेला आहे. त्यासाठी आपल्याला ते बॅग घ्यायचे आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करून ते इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला 3 फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर हा जो 2 नंबरचा फोटो आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून याचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे आणि ते बॅग घ्यायचे आहे. परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जिथे डबल बिटमार्क पाहायला मिळून जाईल, तर बघा ही 6.25 सेकंदापर्यंत ही जी बिटमार्क आहे, डबल बिटमार्क आहे इथे पाहायला मिळत आहे. तर याच्यासमोरच्या एका फोटोला आपला हाय पेस्ट करायचं आहे, म्हणजे या फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे. फक्त या एकाच फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर ते बॅग घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि पहिला फोटोचा जे इफेक्ट आहे ते कॉपी करायचा आहे. त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचा आहे आणि ते बॅग घ्यायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आणि जो पहिला फोटो आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. तर इथून समोर मित्रांनो आपण डबल बिटमार्कपर्यंत ज्या डबल बिटमार्कपर्यंत आपल्याला सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. जिथे डबल बिटमार्क पाहायला मिळत आहे तिथपर्यंत या मागच्या सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅग घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 3 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचे आहे आणि आपल्याला बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर डबल बिटमार्कच्या समोरच्या एका फोटोला आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे, तर त्याच्या समोरच्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे आणि इथून त्याच्या समोरून जे सर्व फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे ते सर्व फोटोला हाच इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व जे फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.